सो हाय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सो आज आम्ही जाणार आहोत मुंबईला. आज आमचं मुंबई, अरे साहित्य एकदम लग्नाला झालेत तसे असं वाटतं.
वरातीला
आम्हाला वाटतं तुम्ही लग्न विग्नाला आलात की काय?
त्यांना वाटलं हळदीला चाललो का काय?
अच्छा, स्वतः काय कसलं बोगस राव.
ते तुमचं असं काम आहे बोगसराव. मग
हे बघा, हे आमचे जाधव साहेब या ठिकाणी आलेत आणि नटून थटून आले आहेत एकदम मस्त.
नाही ना, आम्ही कधीपासून ते मागे बसलोय.
असं असं वाटतं लग्नाला चालले आहे.
जणू का ह्यांनी ते पत्कूर घेतला सगळा. नटाय तटाय
स्वतः मी मुंबईला निघतोय आता. आमचे माने साहेब येणार आहेत ढोल घेऊन. सो आम्हाला इथून जायचं आहे परेलला. परेलवरून जाणार आहोत आपण एल्फिस्टन ना साहेब?
हा हा
एल्फिस्टन एल्फिस्टनला.
ती गाडी आली का?
गाडी
तुम्ही कधी आलात?
दहा मिनिटं झाले. मी तुम्हाला फोन केला, परत मानेला फोन केला, पुढं थांबलो,
हम्म. कुठे कुठे थांबलात?
पुढं गाडी लावली तर फोनच लागला तुमचा.
अहो आम्ही इकडे बसलोय, मग तर कसं काय लागणार तिकडे? ढोल आलेला आहे, मान्यांनी ढोल घेऊन आलेले आहेत.
चला की
गाडी येते, लवकर येऊ.
संध्याकाळी काम आहे तो ऑर्डर
कुणीकडं हळदीचं आहे का लग्नाचं?
आता ओला बुक करून आम्ही निघू.
बर्थडे
नाही नाही, संध्याकाळी
बर्थडे गुरुवार आज आहे.
हो चला ना.
उशीर आहे काय हो?
हा
उशीर असेल काय? लवकर आहे. किती वाजता जाणार?
नाही, आता चालू होईल सहा वाजता.
काय नाही हो, लोकांना यायचं नसलं का अशी भांडे सांगतात. असं काय ऑर्डर बिर्डर काही नाही, मी तुम्हाला लिहून देतो.
गणपती देवा,
आता माणूस घरी जाऊन मस्त घ्या झोपणारा माणूस.
लय पण झोपू नका बरं का, आई लय पण झोपू नका.
मग यायचं नाही फक्त बा, दुसरं काय नाही.
नाही झोपत नाही अजिबात.
पोट बघा कुठं चाललंय या.
<laughs>
काय ते पोटाकडे बघून सगळ्यांना नजर लावलेली.
नाही नजर लागू द्या, पण ती कमी व्हायला पाहिजे नजर लागल्या.
स्वतः ओला बुक करतोय आम्ही. ओला बुक केली का आम्ही लोक आता निघू इथून.
नजर लागली कमी होईल.
तुम्ही असता तुम्ही गाडी होती
हो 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 साहेब, तरी आहे ना ते नॉनव्हेज वगैरे काय खात नाही, फक्त व्हेजच खातात.
तुम्ही हे करा,
हो ना राव, कसं काय
बघा ना.
काय खातात? खजूर.
मोठा बुक करा. काय बोलतात ती?
यायचंच नाही ना त्यांना पहिली गोष्ट म्हणजे, मग त्यांना कसं जबरदस्ती करायची?
हो चला की का
अरे मी मला आधी प्लॅनिंग लागतं. मी असं मध्ये येत नाही कधी कुठे काम.
मग हे मोठे आमदार रो आहेत, यांना प्लॅनिंग लागतं पहिला.
असं का ऑर्डर बुक आहे तर मग जाणार ना कामाला.
द्या करायला
हा.
माझ्या काय माझ्या प्रॉब्लेम ट्रॉफिकच्या प्रॉब्लेम आमच्या
कामाला जाणं
ऑर्डर बुक
नाही तेच
जाणं
आहे, आधी सांगितलं असतं मी प्लॅन केला
म्हणून म्हटलं एकाला एक पाहिजे आणि
ती तुमची कुठली कुठली ऑर्डर बुक कशी ते आम्हाला कळू दे की.
असता. दुसऱ्या दुसऱ्यांना सांगितलं असतं कोणाला तरी, जा बाबा ऍडजस्ट कर.
तुम्ही काम करा, तुमचं शेड्यूल आम्हाला टाकत जावा ग्रुपवर.
हा सकाळ सकाळ उठलो.
पुऱ्या महिन्याचे शेड्यूल दाखवा.
हा
मी बिझी आहे.
अहो माणसाला जर आतून इच्छा असली ना, माणूस कसा येतो. आज माझे आज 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 मा- आज आज माझे आहेत
हे खरं बरं का, आवड असेल तर सवड येते.
आज माणसाकडे वेळ आहे म्हणून बसलाय माणूस,
ना, वेळ नाहीये.
ए
नाही तर पाच मिनिटं देतो.
मीटिंग कॅन्सल केलेत मानेंना विचारा.
आवड असेल तर सवड येते.
माझे काम आहेत माझे, मी कॅन्सल केले माझे काम आज.
हा हे बरोबर आहे, आवड पाहिजे.
तुम्ही लय बोलणार ना, त्या दिवशी पॅन्ट बदलून येते.
हा हा बघायचंय मला, चला.
बघायचंय का?
आज
गेला राग आला, राग
बघायचंय?
माने बोलला हा बघायचंय मला,
आला आता, राग आला. आता आता पॅन्ट बदलून येते आता
हो या दोन मिनिटात खाली.
चला.
बघा तुम्ही.
हो ऐका की, हो ऐका तर
आता मला बघायचंच आहे आता मला.
चलो.
अहो ऐका तर.
<laughs> येणार नाही हो, त्यांना यायचंच नाही पहिली गोष्ट.
देतो म्हटलेत गाडी आपल्याला.
सो आमचे जंगम साहेब या ठिकाणी गेले तर त्यांना आम्हाला ड्रायव्हर पाहिजे होता, ड्रायव्हर कोणी
चांगला ड्रायव्हर पाहिजे.
अरे मग अगोदर नाही का मी ड्रायव्हर घेऊन आलो असतो एखादा.
नाही आहे.
काय तुमचं काम ना.
काय काम तुमच्यासाठी गाडी मागवली, तुम्हाला आता बसून जायचं, झोपून जायचं ना गाडीमध्ये, अजून काय पाहिजे तुम्हाला?
हो, मी लॅमिनटन रोडचं बुकिंग टाकले.
हो हो बरोबर, एकदम बरोबर.
हो, रायमंड रोड त्यांना रूट सांगा.
रूट आपल्याला तिथूनच जावं लागेल, परेलवरून, परेलवरूनच जावं लागेल आपल्याला.
नक्की का?
हा मग
तो ब्रिज तोडलाय ना एल्फिस्टनचा,
हां.
मग
एलपीचा ब्रिज तोडला? उचलून घे ना का? उचलून घे ना.
<laughs> प्रोफेशनल वाटलं पाहिजे ना माणूस, प्रोफेशनल आहे म्हणून.
नको नको.
<laughs>
पहिले ते गावी ते लेझिम खेळताना वाजवायचे.
ते वेगळं हो लेझिमचं, आता हे कसं प्रॉपर नाशिक ढोल आला.
आमचं पण लेझी. हो, चला पुढे आला.
चला इथेच बोलव ना जागेवरती. सो ओला आलेली आहे, बघू आता आमचा हा मोठा ढोल त्यामध्ये बसतोय का,
हे त्या ट्रान्सफॉर्मरच्या समोर आहे ना.
ते सगळं सगळं काढायला सांगायचंय.
वाटत तर नाही, पण बघू आता काय ऍडजस्टमेंट चालू आहे त्यांची.
नाही नाही, ऐक ना, म्हणजे काय असतं, कारण काय ना, त्या दिवशी रात्री ते बोलत होते. अरे हो, काय सांगायला जागा जायला जागा
कसा बसणार हो?
कसं बसणार आपण चौघी दोन?
मागे नाही, मागे नाही.
ओपन राहिले तर
हो, पीछे के साइड में बैठे.
हा चालेल, गाडी मागवली पण आमचा ढोल काय बसत नाही.
अशा पद्धतीने
कॅन्सल कर देतात.
<laughs>
एक प्लॅनिंग.
प्लॅन आमचा फसलेला या ठिकाणी, सक्सेसफुली झालेला नाहीये.
बरं, काय करू
हा, नहीं आता है ना?
रॅपिडो मध्ये नाहीये.
काय रॅपिडो?
रैपिडो लेता ही नहीं क्या?
चला वॅगनारमध्ये बसला नाही, परंतु आम्ही दुसरी परत गाडी मागवली, मोठी गाडी.
बसणार तुला
आता या गाडीत तरी बसतोय का बघूया.
बस और क्या है,
बस एक नंबर,
पोहत
थोडासा फक्त काहीतरी अटकवते ना, ते हालत आहे.
ओके.
काय गरज नाही, ते हालत नाही.
हालत.
नाही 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 हलणार ते.
चला बसा.
चलो चलो चलो, काम भारी झालेलं आहे.
चला.
तुम्ही बसा पुढे.
चला साहेब, तुम्ही रस्ता दाखवायला पुढे बसा तुम्ही.
ज्यांना माहिती ते.
<laughs> हा चला चलो चलो बाबा, फायनली आमची गाडी भेटलेली आहे,
हो या. हो या तुम्ही.
मी येऊ का? दोन सीटच आहेत नाही?
बुक झालेली आहे.
अरे दोन सीट बसतात इथं, दोन सीट बसतात, तुम्ही दोघंच बसा.
चलो बाय भेटो. हा कोण बोलला? इकडे बसा का मी जाऊ बाहेर, मागे बसू मी? त्याला हे भारी आहे तुमचं.
हा, मुंबई रात्री.
पप्पा आता उद्या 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 पप्पा उद्या येणार आता,
ए वैदू चल, वैदू फिराय, वैदू वैदू फिराय चल.
चल.
उद्या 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 आता.
जाऊ दे.
आयला मगाशीच हे करायला पाहिजे.
सो फायनली आमची गाडी बुक झाली आणि भेटलेली, आम्ही निघालेलो आहोत. सो आपल्याबरोबर ती आपले पुढे नागोर साहेब बसलेत आणि आमच्या बाजूला आमचे आमच्या कमिटीचे म्हणजे काय बोलत त्यांना, मुख्यमंत्री मुख्यमंत्री
हे बघ, सेवन टू सर्वे सर्व.
खांबेंचे खांब्यांचे मित्र.
आमचे ना आमचे मुख्यमंत्री हो, आपल्या आशियाण्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत.
बिल्डिंगच्या.
आता आम्ही इथून जाणार आहोत परेलला. परेलवरनं ढोल दिल्यानंतरला पुढे आम्ही जाणार आहोत लॅमिनटन रोडला. प्रवास कसा असेल तुम्हाला मी दाखवेलच मित्रांनो. आणि आता निघालो होतो ऑन the way रस्त्यामध्ये. आता जस्ट किती वाजले? चार वाजले. परफेक्ट चार वाजले ना?
हम्म.
सो परफेक्ट चार वाजलेले आहेत.
हो, पवारांना फोन करू काय?
हा, त्यांना फोन करा.
आमचे खांबे साहेब कसे हिरो दिसतात बघितलं ना?
हा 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 आमचे गुरु आहे ते आणि आम्ही शिष्य आहोत त्यांचे.
आज काय हिरो, आमच्या सोसायटीचे हिरो आहे ते हिरो
असं काही नाही हिरो, तुमच्याकडनं आम्ही शिकलेले साहेब, दुसरं
साहेब, माने साहेब, तुम्हाला एक सांगू का?
हा. हा.
ही ई डब्ल्यू एस म्हणून त्यांनी हे केलं आणि ते आपल्याला लॉटरी दिली, पण ते लोक त्यांच्या हिशोबाने आता ते हा त्यांना पण ऑलरेडी त्यांचे आहेत ना फ्लॅट, सर्वांचे सर्वांचेच फ्लॅट आहे.
हा. बनवायचं. रेप्युटेशन हा हे करायचंय.
कोणाचं?
खांबेंच.
हा हा प्लान सक्सेसफुल करणार साहेब, फक्त तुम्ही सपोर्टला राहा फक्त.
<laughs> फक्त प्लॅनिंग असा कर की ते एक्झाम म्हणजे त्या कुठला
हा. अरे हा ब्रिज तोडताय दादा, माहिती का तुम्हाला?
हो ना.
एलपी ना घेतला, तोडला, घेतला वाटतं तो काय तोडला
हा ब्रिज घेतला तोडायला वाटतं यांनी. अरे घेतला नाही तोडायला रे, जबरदस्त.
मी काय म्हणतोय,
आईला.
आणि ना तोडायला घेतला.
हो काय माने
काय
अरे पण गाडी जाईल का आपली ती?
कुठं आहे
चला की जाणार की इकडून जायचं आणि परत लेफ्ट आहे.
कुठं?
लेफ्ट आहे ना?
हा चला सर, ते लाइटिंग लावली त्यातून जायचं.
अरे हा इंग्रजांचा किती शंभर का दीडशे वर्ष असेल यापूर्वी ना?
अरे पण
दीडशे वर्ष ना?
दीडशे दीडशे दीडशे
दीडशे वर्षापूर्वीच.
हा ब्रिज एल पी रोड तोडायला घेतलेला आहे.
हा
तीन दिवस झालं
काय तीन दिवस झाले आता घेतलंय?
तोडायला घेतलेला आहे. होय होय,
इथं पण तसंच आहे, दोन दिवस कामगार येतात, आठ दिवस गायब होतात.
हा हो, तीन दिवस जास्त पुरा तोडून टाकलाय त्यांनी, तीन दिवसाचा जास्त आले.
जास्त असणार हो.
हा हे पुरा ब्रिज तोडा खायची गोष्ट आहे का साहेब?
आयला खायची गोष्ट नाही, खूप मोठा ब्रिज आहे हा.
आता सुरुवात केली हे काय, आता सुरुवात केली राव.
हा आता हा
आत्ताच म्हणजे त्याला झाले पंधरा दिवस झाले असतील.
अहो दगड कसली येतो याची,
मग आता ते काय
पूर्ण इंग्रजांच्या काळातले टोटल हा पूर्ण ब्रिज आहे ना, दगडाचा आहे पूर्ण ब्रिज टोटल.
कसली दगड आहेत बघा की.
ते काय होतं, हेरिटेज हेरिटेज ब्रिज यांचे तोडतात ते लोक.
तोडा नाही पाहिजे ऍक्च्युली.
हा अहो
हे लोक हे लोक बांधू शकतात का हे लोक असे?
हो थांबा थांबा थांबा,
नाही नाही नाही
काय हो?
पुढे गेलो.
भाई पुढे कुठे तुम्ही?
थांबा थांबा, इथं लेफ्ट मारायचं होतं त्यात.
आई शपथ.
आई शपथ, आता काय
हा बघ इथून एक
मग आता
हाय हाय खरं नाही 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 जात नाही तिथनं राव,
करून असणार काय? हा बघ, हा एक लेफ्ट आहे.
नाही, तो तो हा भलतीकडे जाणार लेफ्ट.
पण नाही जात तिथून, तोच मारायचा होता.
मग यू टर्न मारायचा.
सरळ आलं.
पण मुंबई राहिली नाही हो.
थांबा, हा थांबा, इथे इथेच थांबा, इथेच थांबा, कडेला थांबा.
आम्ही पूर्ण गोल गोलच फिरतोय, बराच वेळ झाला. मागे जो ढोल आहे हा देण्यासाठी आम्ही, अरे हा काय येते त्यांचं मंडळच येते बहुतेक, एक आहे.
तीच की तर जरा
हा
ते गणपती ट्रॉली. बघा फोन करा, आलो बोला.
हा हा का. सो आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत परळला.
मालवणकर स्पाला
आता आम्ही आलेलो आहोत ढोल देण्यासाठी. सो आता बघूया कोणाकडे द्यायचं आहे ढोल. आणि बराच वेळ झाला आम्ही एकाच ठिकाणी गोल गोल फिरतो, पण शेवटी फायनली आम्हाला लोकेशन भेटलेलं आहे. बघूया आता कोणा द्यायचं ढोल ते.
हो खामसाहेब, धरा की ते देऊन येतो.
द्या.
कोणी द्यायचं?
चलो, धन्यवाद. सो आता आमचं एक काम झालेलं आहे. सो आता आम्ही तर निघतोय लॅमिंग्टनला. चलो, आता हे लालबागचं येईल. आपण जो गणपती बसतो ना, प्रत्येक दाखवतो ना तुम्हाला, इथे गणपती बसतो
कुठे आहे लालबाग?
हा
पुढे
पुढे गेले की लेफ्टला.
भा हा भायखळा ब्रिज आहे ना?
पुढे गेले आपला हा भायखळा ब्रिज.
नाही नाही, भायखळा ब्रिज नाही पुढे अजून.
हा मग
ह्यो ह्याचा ब्रिज आहे.
अहो आज आहे, असं काय करताय,
अहो भायखळा ब्रिज आहे, असं काय करताय?
काय भायखळाचा ब्रिज?
असं काय करताय? मग
बायका अजून लय लांब हो.
अरे परेल जाऊ अजून लालबाग यायचे.
मग आता
मग हा ब्रिज कुठला आहे?
भायखळाचा ब्रिज पुढे आहे अजून.
अहो ही मोनोरेल बघ, मोनोरेल दाखवा.
तिथं मोनोरेल
हा हे बघा मोनोरेल चालले वरती, भारी ना.
बंद पडली होती.
हा.
पडली होती ती.
हा.
अहो इथं पुतळा असा खडा पा- उभा होतो खडा.
हा का,
हा, त्याला नाव खडा पक्षी.
एलिफंट आहे मोठा. हा कुठला हा कुठला सिग्नल आला पण?
भायखळा सिग्नल.
अच्छा, बाईकला सिग्नल का?
गणपती आणताना
शिवाजी
सो आम्ही जस्ट आत्ताच आम्ही लॅमिंग्टन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि इथून आम्ही आता लॅमिंग्टन मार्केटला जाणार आहोत.
एक्सपोर्टचे बिझनेस, बार, पब सगळे.
सो आता आमचे एक मित्र, आमचे जे मित्र आहेत दिलीप राज पवार साहेब येत आहेत, त्यांची आम्ही वेट करतोय.
वडापाव हप्ते भेटतो.
ते आले का मग आम्ही पुढे आम्ही ज्या ज्यासाठी आम्ही आलेलो आहोत त्यासाठी आम्ही जाणार आहोत.
तुम्ही जर पश्चिमला आलं ना तर हवालदार सगळ्यांना करायची अर्धा महिन्या महिन्याला पैसे तुम्ही काय करायचं?
आमचे जे मित्र आहेत दिलीप राज पवार, सो त्या त्या ठिकाणी आता येणारच आम्हाला, आम्ही वेट करतोय.
प्रॉब्लेम आहेच आहे.
आले आम्ही त्यांना घेऊन जो पुढे जाणार आहोत.
फुल पैसा आहे.
आम्ही वेट करतोय त्या त्यांची, दिलीप राज पवार यांची. बघूया.
आणि ते ब्रँडच झालं काय
हो, त्यांना लोकेशन पाठवा. हो, तोपर्यंत चला ना, त्यांना यायला वेळ लागेल. आम्ही आता याच ठिकाणी आलेलो आहोत, आम्ही परचेस करणार आहोत या ठिकाणी आणि खूप छान सारखे या ठिकाणी स्पीकर्स वगैरे आहेत. तो बघूया, आम्ही आता परचेस करतोय, बघतोय कशा पद्धतीमध्ये ते. बघा, आम्ही ज्यांची वाट बघत होतो ते आमचे मित्र आलेले आहेत या ठिकाणी. बराच वेळ झाले वाट बघतोय दुकानामध्ये आम्ही शॉपिंग करण्यासाठी. चला, तुमची वाट होते कधीपासून.
आम्ही दोन तीन दुकानं फिरलो पण साऊंड घेण्यासाठी खूप छान आहेत, म्हणजे खूप कॉस्टली पण आहेत, जसं पाहिजे तसं ते आपल्याला रेटमध्ये. सो आता एक ठिकाणी आमच्या ओळखीचं आहे, तिकडे जाऊन बघतोय आम्ही, बघूया तिकडे काय रेटमध्ये आम्हाला भेटतोय वगैरे. टोटली पूर्ण तीच लाईन आहे. ओ हिरा साऊंड बघा,
बाराशे रुपये दिले टोलकीट घ्यायला.
बाराशे रुपये.
हा सकाळी त्याला कॉलेजला लक्ष नाही.
सो आम्ही लॅमिंग्टन रोडमध्ये आपला हा विनोद साऊंड म्हणून इकडे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जर तुम्ही आलात तर सर्व तुम्हाला माहिती आहे, सर्व तेच शॉप आहे, सर्व दुकान आहे तुम्हाला. त्यानंतर आमची इथे काही बसले टूलकिट, ओके, इथे बाजूला टूलकिटचं पण दुकान आहे मॉडर्न म्हणून. आणि आमचे मित्र या ठिकाणी काहीतरी घेत आहेत. सो बघूया आता आमचं चालू आहे इकडे काय कसं फायनल करायचं आहे, ते थोडा वेळ फायनल होईलच आमचं स्पीकरचं कितीपर्यंत घ्यायचं, काय बजेट आहे त्या हिशोबाने. सो फायनली आम्ही या ठिकाणी साऊंड सिस्टीम घेतलेली आहे.
<laughs> माने साहेब
आणि ही ही कृपा जर जा-, सर्वात जास्त कोणाची असेल तर ते आमचे साहेब, बस. त्याच्यानंतर हे आमचे माने साहेब. ज्याप्रमाणे आपण बोलतो ना एखादी हाऊस पूर्ण करतो, तेव्हा आम्ही आमच्या माने साहेबांची हाऊस पूर्ण केलेली आहे आणि खूप मोठी सिस्टीम घेतलेली आहे आम्ही. चलो
मध्ये.
हॅलो, आपल्याला जर किती अकरा साडे अकरा जायला आपल्याला
काय साडे अकराच्या आसपास पकडून चला ना.
साडे अकरा ना जेवायला कुठे जायचं आपण?
साठी पाऊण तास
स्वतः आम्ही आलोय, परंतु आम्ही मुंबईवरून तिकडनं आलो, परंतु आम्हाला ट्रॅफिक वगैरे कुठे भेटली नाही. परंतु जसं आम्ही मुलुंडला आलो टोल नाक्यावरती, तिथून ते आतापर्यंत जवळजवळ एक पाच ते दहा मिनिटाच्या दोनशे मीटरपर्यंत येण्या येण्यासाठी आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे.
दोनशे मीटर आलं.
आणि खूप मोठी रांगा लागलेल्या आहेत ट्रकच्या वगैरे, खूप गर्दी आहे फुल, एकदम हैराण झालो आम्ही. अर्धा पाऊण तास आम्ही एकाच ठिकाणी उभे आहेत आणि अजूनपर्यंत काय गाडी पुढे हलल का नाही, तिचं मागे पुढे होईल का नाही त्याचं पण अजून काही शाश्वती नाही आहे. खूप ट्रॅफिक जाम आहे आणि खूप आम्ही पूर्ण परेशान झालेलो आहे,
लोकांनी ऍक्सेप्ट केलं बरं का. काय हे ट्रॅफिक, कंटाळा, त्रास
खूप बेकार हालत आहे रात्रीचे. आणि आणि असं पण नाही, रात्रीचे आता पावणे बारा वाजलेत, ही ही परिस्थिती आहे.
करणार काय साहेब? नाही करणार तर काय?
खूप बेकार परिस्थिती आहे.
या टायमिंगला ते पण.
सो फायनली आम्ही आता आलो आहोत आणि सव्वा बारा झालेले आहेत. खूप उशीर झालेला आहे, खूप लेट झाले, भूक पण भरपूर लागलेली आहे.
आम्ही पोचलो.
सो मी व्लॉगला एंड करतोय मित्रांनो. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका मित्रांनो.
पोरचं जेवणाचं काय ते सांगा दिसली.
जायचं का जेवायला?
Thank you, thank you, thank you.
हम्म.